हरे दिशं रक्ष बलिं भक्ष यजमानस्य सकल कुटुंबस्य अभ्युदयं कुरुद. आयु करता, क्षेम करता, शांती करता, पुष्टी करता, तुष्टी करता, निर्विघ्न करता, कल्याण करता, सुखदो वरदो भवेत. श्रीकांत गुरुजी त्यांना बाजूला करा. तिकडनं पट्टा घातला आणि त्यांनी प्रार्थना करा की सर्व प्रकारचे भूत प्रेत पिशाचे डाकिनी शाकिनी गण वेताल नाना प्रकारच्या शक्ती नाना प्रकारच्या बाधांपासून आमचं रक्षण करा. त्यांच्या सर्व ऊर्जा दूर करून, नकारात्मक ऊर्जा दूर करून आमचं सुख शांती समृद्धी आनंद प्राप्त करून द्या अशी प्रार्थना करायची आहे. ओम यम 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 यक्षरूपं दशदिशवदनं भूमिकं पायमानं सं सं संभारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चंद्रबिंबं धम.
दं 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 दीर्घकेशं प्रकृतनमुखं चोर्ध्वरेखाकपालं पं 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 पापनाशं प्रणत पशुपतिं भैरवं क्षेत्रपाल.
कागद आहे घेऊन जायचं, घेऊन यायचं. त्या पोलकडे ठेवलंय समोरच्या कुठे आहे मंदिर? हा हा जाताना येताना मागे पाहू नको, कोणाशी बोलू नको. ओम दशदिक्पालाय संगाय ओम हिंकाराय स्वाहा, हिंकृताय स्वाहा, क्रंदते स्वाहा, क्रंदाय स्वाहा, क्रोधते स्वाहा.
प्रोथते स्वाहा प्रप्रोथाय स्वाहा गन्धाय स्वाहा घ्राताय स्वाहा निविष्टाय स्वाहोपविष्टाय स्वाहा संदिताय स्वाहा क्रीडते स्वाहा सेनाय स्वाहा शयानाय स्वाहा स्वपते स्वाहा जागृते स्वाहा कूजते स्वाहा विचिन्ताय स्वाहा सगोहानाय स्वाहोपस्थिताय स्वाहा यणाय स्वाहा परायणाय स्वाहा.
डोळ्याला पाणी लावा. झालं. ओम द्वयदिनसा एक दिनसा एकमुखात्मक कालभैरव यज्ञ कर्मणाः अंगभूत अदिय वसुर्धारा समन्वित पूर्णाहुती होमंच होशिये पाणी.